माणूस बनताना पहिल्यांदा ग्राम्य झाला, रस्टिक, त्यानंतर तो कल्चर्ड सुसंस्कृत झाला, नंतर तो कृत्रिमतेकडे गेला आणि आता तो भ्रष्ट आहे. म्हणजे आता द धड अर्धा नैसर्गिक आहे, अर्धवट सुसंस्कृत आहे, अर्धवट कृत्रिम आहे, अत्याधुनिक आहे आणि सगळ्या क्षेत्रातून आपणच स्वतः आज सकाळपासून सगळी स्थित्यंतर पाहिली तर आपण थोड्या वेळासाठी कल्चर्ड असतो, थोड्या वेळासाठी कृत्रिम. तर अशा पद्धतीची त्याच्यामध्ये बदललेल्या संघटनामुळे त्याच्या शारीरिक, मानसिक, आत्मिक लेवलमध्ये प्रचंड बदल झाल्यामुळं तो सातत्यानं बदलत राहतोय आत्ता. म्हणजे मी आजोबांचा विचार केला तर ते दहा वर्षापूर्वी एकसारखेच होते, अजून त्याच्या आधी पण एकसारखे होते. तर आमच्या हजारो वर्ष, शेकडो पिढ्यांनी उत्क्रांतीला साथ देत देत स्वतःमध्ये बदल घडवला आणि शंभर वर्ष जगण्याची एक जबरदस्त परिसंस्था, मानवी परिसंस्था तयार करत असताना नैसर्गिक परिसंस्थेला त्याने अत्यंत उत्तम पद्धतीनं जपलं. ते जपल्यामुळं त्यांनी ती परिसंस्था जपू शकली, त्यांना वेगळे प्रयत्न नाही करावे. आणि आपण मागच्या तीनशे एक वर्षामध्ये इतकं बदलाव केले, मागच्या तीस वर्षात खास करून अत्यंत बदल केले, अत्यंत म्हणजे आपण विचार नाही करू शकत. मग हे थांबवण्यासाठी करोना आला असं म्हटलो आपणच, करोना आला आता सगळं स्वच्छ झालंय, आता हे सगळं थांबेल. पण करोनानंतर माणूस जो भयंकर सुटलाय त्याच्या कित्येक पटीने परंतु कृत्रिमतेकडून आलाय. मी त्याला भ्रष्ट जीवनशैली का म्हणतोय, कारण त्याचं एक कुठलंच एक अस्तित्व राहिलेलं नाहीये. मग ह्या सगळ्या गोष्टीच्या प- मागे आपल्याला जात असताना माझ्या लक्षात आलं की मानवी म्हणजे मी नाडीतज्ञ आहे, मी हजारो लोकांच्या नाड्या पाहिलेल्या आहेत. मी खा माझा एक नाद आहे, शंभर वर्ष व ऐंशी नव्वद शंभर वर्ष लोक जे आहेत जुन्या पिढीतली त्यांच्या नाड्या घरी जाऊन बघणे. म्हणजे मी सरांच्या घरी जाऊन त्यांच्या वडिलांची नाडी, जी ज्योतिषतज्ञ आहेत त्यांची नाडी बघायला खास सरांच्या घरी गेलो. तर अशा नाड्याचं संकलन मी केलेलं आहे. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपल्या जेनेटिक कोडवर, आपल्या गुणसूत्रावर आपल्या हजारो पिढ्यांचा संस्कार पक्का आहे आणि आपण आतून नैसर्गिकतेकडे सहज वाटचाल करण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण आपल्याकडे कृत्रिमता आणि भ्रष्ट जीवनशैलीचा इतका प्रभाव आपल्यावर होतो, त्यातून निसर्ग फक्त एक टक्के लोकांना ती जिद्द, ती बुद्धी आणि ती ताकद देतो. कारण निसर्गाला एकच टक्के लोकांना ह्या संस्थेकडे घेऊन जायचं आहे. कारण नव्याण्णव टक्के लोकांना निसर्ग सांभाळू शकत नाही, तेवढी लोकसंख्या निसर्गाला अभिप्रेत नाही. त्यामुळं निसर्ग सातत्यानं प्रयत्न करतोय की अजून तू भ्रष्ट बन, लवकरात लवकर भ्रष्ट बन आणि भस्मासूरच्या टोकाला जाऊन स्वतः डोक्यावर हात ठेवून नष्ट हो. हे ॲटो ॲटो डिस्ट्रक्शन निसर्गाने ऑन केलेलं आहे माणसामध्ये. आणि मग त्यातले परत त्या भ्रष्टमधून कृत्रिमता घेत घेत थोडं सुसंस्कृत होत होत परत निसर्गाकडे जाणाऱ्यांची संख्या हळूहळू वाढत जाणार आहे. पण ती किती वाढणार आहे? तर साधारणतः दोनशे हजार वर्षामध्ये माणसाची स्थिर लोकसंख्या किती होती तेवढीच तेवढीच वाढणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मग ह्या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की फक्त परिसंस्था उभी करताना शेती मॉडेल आपल्याला अपेक्षित नाहीये. मग शेती मॉडेलसाठी मी भटसरांच्याकडे येऊन बऱ्याचदा चर्चा केल्या, शिकलो. ते माझे शेतीतले आद्य गुरु आहेत असं म्हणायला हरकत नाही, नैसर्गिक शेतीतले. मी त्यांना नेहमी म्हणतो, फुकुओका दिसतात मला तुमच्यामध्ये. एक हा नाही, तुम्ही बोलताही तसं, तुमचे विचारही तसे, मी नेहमी म्हणतो त्यांना, दिसताही तसे. तर ते मी त्यांच्याकडून घेतलं. असं करत करत परवा पण म्हणाले तुमचा लोकसंग्रह खूप आहे. तर सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना जोडण्याचं काम मी करतो. आणि ते जोडत असताना लक्षात आलं की ह्याला संघटनात्मक जोडायचं असेल तर त्याच्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर आपल्याकडे पाहिजे. म्हणून आम्ही स्वग्राम नावाची एक संकल्पना दोन हजार चौदाला सुरू केली. एक गाव उभं करायला सुरुवात केली. आजकाल कुंभारकामाचे पुतळे बघायला मिळतील, बारा बलोत्यांचे पुतळे बघायला मिळतील, शेतीचे मॉडेल बघायला मिळतील, पण एकत्रित जिवंत हे काम बघायला मिळणं अशक्य झालं. आणि ते पुण्याच्या जवळ आम्ही सुरू केलं आणि ते यशस्वीरित्या आता पूर्ण झालेलं आहे. मग त्या सगळ्याचा आत्मा कुठे आहे? तर नुसतं शेतीत आहे का, नुसतं जीवनशैलीत आहे का, नुसता आपल्या ह्याच्यात आहे? तर तो आहे शंभर वर्ष जगण्याच्या प्रक्रियेमध्ये. शतायुषी जीवनशैली तयार करत असताना वर्शिष्ट कृषी संस्कृती, अपरमोस्ट ॲग्रिकल्चर म्हणजे उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, ही साखळी तयार त्या काळात केली. ती सगळी बारा बलुतेदारांनी केली. आणि मग ती परिसंस्था तयार झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक गोष्ट कृषीपूरक केली आणि ती करण्याचा स्वग्राममध्ये आम्ही पूर्णतः प्रयत्न केलाय.
आरोग्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं. आत्ता सगळ्या जगाची नाडी जे आहे ते घातसूत्र आहे, ते फार्मा लॉबीकडे आहे, मेडिकल लॉबीकडे आहे. फार्मा लॉबी आता सगळ्या जगाला नाचवते, आपल्याला वाटतं, पण मग जोपर्यंत आपण स्वतः निरोगी होत नाही, मानवी परिसंस्था निरोगी करण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत आपण निसर्गात जरी आपण नैसर्गिक वातावरण जरी तयार केलं, शेती मोठी तयार केली, अत्यंत उत्तम पद्धतीनं केलं आणि नै मानवातील नैसर्गिकता हजारो पिढ्यांची सवयीची ज्या काही पाच सहा सवयीच्या गोष्टी आहेत त्या सांगायच्या का नाही प्रश्न आहे आज. त्या सवयीच्या गोष्टी जर आपण नाही सांभाळल्या तर आपण कितीही नैसर्गिक हे केले तर शेवटी आपल्याला हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागतं, सगळे औषधं घ्यावी लागतात आणि परत आम्ही त्याच चक्रव्यूहात जाऊन अडकतो. तर ते नको असेल तर आपल्या मुला आपल्या नातवाच्या वयात आप आपले वडील मजबूत होते, वडिलांच्या वयात आपण मजबूत होतो, आपल्या वयात आपले वडील म्हणजे मजबूत होते आणि वडिलांच्या वयात म्हणजे पंजोबा मजबूत होते. ही जी चैन होती ही का होती? कारण जन्म, जीवन आणि मृत्यू नैसर्गिक स्वीकारलं होतं. आम्हाला आत्ता नैसर्गिक काहीच नको आहे. आम्हाला जन्म नैसर्गिक नको आहे, जीवन नैसर्गिक नको आहे आणि मृत्यू तर बिलकुल आता नैसर्गिक राहिलेला नाही. आणि त्यामुळे सगळे सिच्युएशन उभं राहिलेले आहेत. खूप कमी वेळ आहे, ती पंचसूत्री एका मिनिटात सांगतो. सूर्योदयाच्या आधी उठावे. सूर्योदयाच्या आधी उठलं तर शेतकाम, घरकाम, ते व्यायाम बियाम सगळं बाजूला फेकावं आणि निसर्गासाठी काहीतरी योगदान द्यावं. जे पूर्वीचे लोक जनावरांचं करायचे, चारा पाणी, शेतीला, शेतीची कामं पहाटे बरीच चालू असतात. सूर्योदयाच्या आधी स्वयंपाक आणि हे सगळं झालं पाहिजे. सूर्योदयानंतर जेवणाशिवाय काही विचार करू नये. सात ते नऊ मध्ये जे लोक व्यायाम करतात, सात ते नऊ मध्ये सकाळी जे लोक जेवण सोडून बाकीचं काय करतात त्यांना आजाराशिवाय काही मिळत नाही. आणि आपण फिरत असतो, मला ऍसिडिटी होते, माझे मूड बदलतात, हे होतं, ते, ह्याचे सगळी कारणं ब्रिटिशांनी जाणून घेतली. त्यांनी ब्रेकफास्ट नावाची चहा बिस्किटाची सोय त्यावेळी केली, तिथून खरे आजार सुरू झाले. दुपारी जेवणानंतर बीपी, डायबिटीज पासून कॅन्सर पर्यंत सगळे आजार होतात दुपारी जेवणानंतर. संध्याकाळी पाच सहाला परत भूक लागते. आपल्या हजारो पिढ्या सूर्योदय सूर्यास्ताच्या आधी जे होतं ती सवय आपल्या शरीराला आहे, ती जर नाही केली तर परत आजारांची जंत्री तयार होते आणि मग आपल्यामध्ये आपल्याला सांभाळायला इतके कष्ट घ्यावे लागतात, मग आपण निसर्गाकडे कधी जाणार? धन्यवाद.